हॅलो गाईज, माझं यूट्यूब चॅनल सॅम अँड नेचरमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आणि हे तुम्ही पाहतच असाल, ह्या माकडाने माझं पेरू हिसकावून घेतलेला आहे आणि त्यांनी तो पेरू खात आहे. माकडाने रोजच्याप्रमाणे माझा पेरू घेतलेला आहे आणि तो त्या पेरू खाण्याचा आनंद घेत आहे. आणि मी नर्वस आहे कारण माझा पेरू तो रोज घेतो. त्यांनी तो पेरू कालही घेतला होता जेव्हा मी इथं बसले होते, या इथं जे जागा दिसते तिथं, आणि त्यांनी तो पेरू आजही घेतला माझ्याकडून आणि तो खात आहे. आणि तो असा रोज पेरू घेतो. त्याला माहीत आहे की मी जेव्हा गेले की यायचं आहे त्याला माझ्या पाठीमागं आणि तो पेरू खायचा आहे. कॉलेजमध्ये आमच्या फॅकल्टी यायला स्टार्ट झालेले आहेत, त्यामुळे आज जरा बरं वाटतंय. कॉलेज फारच मोकळं मोकळं वाटत होतं इतक्या दिवस. मी तुम्हाला दाखवते ते माकड बघा, आता पेरू खाऊन गेलेले तिकडे, कसं फिरतंय इकडे तिकडे, त्या ह्याच्यावरती चढतंय. आणि माझ्याप्रमाणेच ते ह्या टायमाला रोज त्याचा लंच करत असतो, कारण माझं जेवण झालं की मला मेसमध्ये जे फ्रूट भेटतं, पेरू असेल किंवा संत्री असेल, जे काही असेल ते मी घेऊन येते बाहेर. आणि ते रोज मला येतं माझ्या आणि मला भीती दाखवतो आणि तो माझ्याकडून ते फळ, मग ते मी त्याला फळ देऊन टाकते, मग ते रोज फळ खातो. त्यामुळे माझा आणि त्या <laughs> माकडाचा जो दुपारचा जेवणाचा वेळ आहे तो ठरलेला आहे. आम्ही दोघंच, म्हणजे मी आधी जेवण करते, मग त्यानंतर त्याला माहीत झालं की मी जेवण करते आता, आणि मग ती मी जेवण करायला गेले की तो वाट बघत असतो की मी कधी बाहेर येते आणि कधी ते फळ मला मिळते आणि मी खातोय. मी आता चाललेले आहे, थोडंसं फिरते आहे मी कॉलेजमध्ये, कारण <clears throat> आता जेवण झालेलं आहे. रूममध्ये बसून फार मला कंटाळा आलेला आहे, कारण <clears throat> college नाही आहे आणि मी सारखं सारखं रूममध्ये बसून बसून आता फार बोर व्हायला लागले. तसं तर माझं कॉलेजमध्ये एक काम होतं, त्यामुळं मी सकाळी गेले होते कॉलेजला, पण नंतर मी लगेच रिटर्न आले, पण काम असल्यामुळे मी व्हिडिओ नाही शूट करू शकले. बघा, यांनी <clears throat> college सुरू व्हायच्या आधी मुलं येतील म्हणून असं छान गार्डनिंग चालू केलेलं आहे आणि छान सफाई चालू आहे कॉलेजमध्ये. थोडासा कचरा कधीच दिसत नाही कॉलेजमध्ये, पण फक्त जी आहे ती जी फळं यांची झाडांची पानं जी दिसतात खाली पडलेली, ती झाडांची पानं आता ते नाही पडू देणार तीही, कारण स्वच्छता ते ठेवतात तिथं फार. खरं तर झाडांची पानं तसं काही इश्यू करत नाहीत, पण तिथे त्यालाही साफ करत असतात कॉलेज असल्यामुळं कोर्स, त्यामुळं. आणि त्यांनी अशी एक चार झाडं आहेत आणि त्याच्यामध्ये अशी एक बसायला जागा केलेली आहे. ही जागा खरं तर उन्हाळ्यासाठी फार छान आहे, कारण इथं या झाडं जी आहेत ही या चार झाडांच्या मध्ये असं त्यांनी जागा आहे केलेली आणि त्यात ती बसायला जागा आहे. खरं तर सावलीला उन्हाळ्यात हे फार छान आहे, पण पावसाळ्यात म्हणते हिवाळ्यात ते नाही एवढं, कारण हिवाळ्यात थंडी वाजते फार इथं. इथं अजूनही फार थंडी आहे. मला वाटतं ही जानेवारी आणि फेब्रुवारीमध्ये पण ही थंडी राहील. मार्चमध्ये होळीच्या टायमिंग नंतर ती थंडी पूर्णतः कमी येईल. इथं अशी जागा आहे बसायला छान आहे, हे खरंच मला छान आवडतं, पण इथं नाही बसू शकत, कारण इथं बसलं की इथं गार थंड हवा येत असते आणि वारं येतं, मग थंडी वाजते, मग त्यामुळं नाही बसत शक्यतो. सगळेजण तिथं बसतात जिथं समोर दिसत आहेत जागा, तिथं सगळे उन्हाळा बसत असतात. आणि इकडं कॉलेजमध्ये आमच्या चालू आहे काहीतरी काम कशाचं तरी, म्हणजे त्यांनी काहीतरी डॉमिनो स्टार्ट केलेलं आहे. सो ते त्याचं काम चालू आहे की कॉलेज स्टार्ट होण्याआधी ते लोक त्यांचं काम पूर्ण करत आहेत. ते फरशी वगैरे बसवत आहेत तिथं सगळे. इथं आमचा HOD नावाचा कॅफे आहे, इथं फार गर्दी असते जेव्हा खरं तर कॉलेज असतं तेव्हा, पण आता कॉलेज नाही आहे त्यामुळं इथं गर्दी नाही आहे खरं तर. मी यांचं इथं मला लांबून लांबून जावं लागेल, कारण त्यांनी हे जे काम केलेलं आहे ते माझ्यामुळे खराब नाही होऊ नये म्हणून. आणि त्यांचं काहीतरी कामाचं सामान यांनी ठेवलेलं आहे इकडं. इकडं छान मला वाटतं हे फॅकल्टीज आहेत जे क्रिकेट खेळतात. मला नाही माहिती हे कोण आहेत खरं तर, हे फॅकल्टी आहेत की हे फॅकल्टी आहेत की हे स्टुडंट आहेत ते नाही माहिती मला, पण हे खेळत आहेत क्रिकेट इकडे. मला वाटतं हे फॅकल्टीज आहेत, हे क्रिकेट खेळतात. इकडे ग्राउंड आहे असं आणि इथं छानपैकी इथं खरं तर आमच्या मेसचा स्टाफ सुट्टीमध्ये क्रिकेट खेळायचा, पण आता ते लोक नाही खेळत आहेत, कारण त्यांना मुलं येतील हळूहळू, त्यामुळं त्यांना वर्कलोड आलेला आहे. आणि त्यामुळे आता मला वाटतं फॅकल्टी आहे तिथं. इकडं कॉलेजची मला वाटतं जिम आहे. मी या जिममध्ये खरं तर गेलेली नाही आहे, कारण इथं या कॅम्पसमध्ये फक्त माझं हॉस्टेल आहे. सो मी कधी या जिमच्या आतमध्ये नाही गेलेले, कारण इथं फक्त माझं कॅम्पस आहे. सो माझी जिम वगैरे इथं मी नाही, इथं त्या दुसऱ्या कॅम्पसच्या जिममध्ये मी जाते. सो इथं नाही आहे ते, मी इथं नाही एंटर करू शकत, मला कोणतं ओरडलं तर हे होईल. आणि इथं छान फार यांनी छान फार छान छान गार्डनिंग केलेलं आहे यांनी सगळीकडेच. आणि मला सगळ्यात आवडतं ते या कॉलेजच्या एका कोपऱ्यात त्यांनी एक ही कुंडी जी आहे ना, मला ही कुंडी फार आवडली आहे, कारण ही कुंडी अशी म्हणजे अशी नाही आहे फार उंच खोलगट अशी कुंडी नाही आहे ती. ती कुंडी अशी गोलाकार अशी आहे, अशी गोलाकार अशी आहे. आणि ती कुंडी अशी आहे म्हणजे अशी फार पसरट आहे, त्याचा आकार फार छान वाटतो. आणि त्यात एक छोटंसं रोपटं लावलेलं आहे. आणि इकडे फार मोठी मोठी झाडं आहेत, पण ह्या झाडाचं एक सौंदर्य वेगळंच आहे. मी थोड्या वेळ उन्हाला बसलेले आहे, क्रिकेट पाहते. हे लोक खेळत आहेत, बहुतेक हे फॅकल्टी लोक आहेत, आमचे टीचर आहेत जे खेळत आहेत. आणि जी समोर बिल्डिंग दिसते तिथे माझं हॉस्टेल आहे. सो मी 10-15 मिनटं उन्हाला बसून, इकडं ऊन येतं आहे, इकडं फार थंडी आहे, उन्हाला बसून मग मी हॉस्टेलच्या आतमध्ये जाते आणि मग मी माझा अभ्यास करते. तर गाईज चला आजचा व्हिडिओ इथंच संपवते मी. बऱ्याच काही काही इंटरेस्टिंग गोष्टी आहेत इथं, त्या मी नेहमी शूट करत राहीन, तुम्हाला दाखवत राहीन. इथलं नेचर फार सुंदर आहे. खरं तर माझ्या एक्झाम्स आहेत काही काही, त्यामुळे मला तो वेळ नाही मिळत आहे. पण <clears throat> मी इथून पुढे आता मी थोडीशी असेन फ्री, कॉलेज जरी सुरू असलं तरी एक्झाम्स नाही आहेत आता, त्यामुळं मी जेव्हा जेव्हा फ्री असेल तेव्हा व्हिडिओ शूट करत राहीन. तुम्ही <clears throat> माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.